काकड आरती ब्रह्म चैतन्य नाथा, स्वामी चैतन्य नाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या परंपरेतील साखरखेर्डा येथील संत परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांचे प्रल्हादात्मज अर्थात श्री देविदास अमृत मोहरील लिखित संक्षिप्त चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. माघ मास लागला तशी श्री समर्थांची मूर्ती गंगामाईच्या नेत्रापुढे तरळू लागली. त्यांनी दासबोध श्रवणाची इच्छा आप्पाजवळ प्रगट केली. तिची इच्छा ऐकून आप्पांना अत्यंत आनंद झाला आणि त्यांनी त्या दिवसापासून दासबोधाचे वाचन सुरू केले. आता दासबोधाचे श्रवण रोज गंगामाईला होऊ लागले. दासबोधाचे वर्म कळावे, ओव्यांचा भावार्थ लक्षात यावा म्हणून आप्पा त्यावर रोज निरूपण करू लागले. गंगेला आत्मस्वरूपाची पुसटशी तरी ओळख व्हावी असे वाटल्यावरून आप्पांनी तिला श्री समर्थांचा आत्मारामही समजावून सांगितला. आप्पांचे ते गोड निरूपण ऐकताना जणू श्री समर्थ जवळ घेऊन आत्माराम दासबोध आपणाला समजावून सांगत आहेत असंच गंगामाईला वाटू लागे. गंगामाय या श्रवणभक्तीत आणि श्री समर्थ रामरायाच्या ध्यानात पूर्णपणे रंगून गेल्या. आता 9 मास पूर्ण होऊन गंगामाईला 10वा महिना लागला. दासनवमीचा उत्सव आला. त्या दिवशी आप्पांनी समर्थांचा पुण्यतिथीचा उत्सव केला व कीर्तन सेवा करून समर्थांचा जयजयकार करीत समर्थांवर गुलाल उधळला. आमच्या गंगामाय आत्मारामाच्या ठिकाणी तल्लीन झाल्या होत्या. घरी रोज सकाळी पांडुरंगाची काकड आरती होत असे. रात्री पंचपदी भजन होई. एकादशीला रात्री गावातील मंडळी भजनासाठी येत. आता माघ वद्य एकादशी विजया एकादशी आली. रात्री उशिरापर्यंत भजन झाले. द्वादशीला पहाटेच द्वादशीचे अभंग झाले. गंगामाय प्रेमाने अभंग गाई. महाशिवरात्रीला महादेवाला लघुरुद्राचा अभिषेक होऊन पूजा झाली. आज उपवास. अहोरात्र हरिहरांच्या चिंतनात राहून गंगामाईचा उपवास सार्थ झाला. आता माघ अमावस्येचा दिवस उजाडला. सकाळी काकड आरतीच्या वेळी पांडुरंगाचं दर्शन गंगामाईनी घेतलं, प्रसाद ग्रहण केला व आईशी एकांतात काहीतरी बोलली. लगेच धावाधाव सुरू झाली. सुईणीला बोलावण्यात आले आणि जनांचा अज्ञानरूपी अंधकार निवारण करण्यासाठी शके 1814 नंदन नाम संवत्सरात माघ वद्य अमावस्या दिनांक 16 फेब्रुवारी 1893ला गुरुवारी सूर्य माध्यान्ही आला असता 12 वाजून 25 मिनिटांनी धनिष्ठा नक्षत्रावर दिवसाचा द्वितीय प्रहर संपून तृतीय प्रहर लागला असताना गंगामायच्या उदरी श्री महाराजांच्या रूपाने प्रत्यक्ष श्रीहरी जन्मास आले. वेणीत आज साऱ्या आनंद जाहला, प्रल्हाद जन्मला हो प्रल्हाद जन्मला. सर्वांना अत्यानंद झाला. आप्पांनी वाजंत्री लावून गावात साखरपाने वाटली. बाळाला स्नान घालून सर्वांना बघण्यासाठी मऊ दुपट्यामध्ये गुंडाळून बाहेर घेऊन आले. वैदिक ब्राह्मणांकडून बाळाला आशीर्वाद देण्यात आले. आप्पांनी वैदिक ब्राह्मण व जातक पाहणाऱ्यांना दक्षिणा देऊन तृप्त केले. घरातील स्त्रियांनी बाळ पाहण्यासाठी आलेल्या स्त्रियांची खणानारळाने ओटी भरली. गावातील स्त्रियांनी आप्पांच्या घरी हेल घातले. आप्पांनी याचकांना अन्न वस्त्रादिक दिले. साखरखेर्डा येथे नारायणशास्त्री यांच्याकडे ही आनंदवार्ता माणूस पाठवून कळविण्यात आली. त्यांनी उभयता राममंदिरात जाऊन रामाला साष्टांग नमस्कार घातला व रामरायावर फुलांचा वर्षाव करून ही आनंदवार्ता रामरायाला निवेदन केली. त्यांनीही साखरखेर्ड्यात घरोघरी साखरपाने वाटून हा आनंद साजरा केला. मुकुंद अण्णा आईवडिलांना घेऊन नवजात शिशूला बघण्यास वेणीला आले. अण्णांनी पुत्रमुख पाहिले. बाळाला पाहून सर्वांना जणू निजसुख मिळाल्याचाच आनंद झाला. पाचवीच्या दिवशी पाचवी पूजन होऊन गजर करून रात्री भजन झाले. 12व्या दिवशी फाल्गुन शुद्ध द्वादशीला बारसे करण्याचे ठरवून काळे मंडळी साखरखेर्ड्यास परत गेली. आप्पांनी बारशाला येण्यासाठी आप्तादिकांना पत्रे धाडली. साखरखेर्ड्याची काळे मंडळी व आप्तादिक एकादशीलाच आप्पागृही आले. फाल्गुन शुद्ध द्वादशी 27 फेब्रुवारी सोमवार बारशाचा दिवस उजाडला. सकाळी गंगामाय व बाळाला औक्षण करून सर्व सुवासिक तेल उटणे लावून न्हाऊ घालण्यात आले. सनई चौघड्यांच्या मंजुळ निनादात स्त्रिया मंगलगीत गात होत्या. आलेली मंडळी जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय गोविंद जय हरी गोविंद, तर कुणी जय जय श्रीराम जय हरी श्रीराम असा जयघोष मंदस्वरात करीत होती. अत्यंत मंगलमय असा तो सोहळा होत होता. बाळाला नूतन वस्त्रे घालण्यात आली. दृष्ट लागू नये म्हणून गाली कपाळी तीट लावण्यात आली. जन्म अमावस्येचा म्हणून अण्णांनी वेदोक्त शांतिकर्म केले. मूर्तिमंत वेदस्वरूप असणारे ब्रह्मवृंद श्रींच्या दर्शनासाठी आप्पांच्या गृही जमा झाले. पांडुरंगाला पंचपक्वान्नांचा नैवेद्य झाला. आरती वैश्वदेव करून ब्राह्मण सवाष्णींसह सर्वांची जेवणे झाली.
आंब्याच्या पानांची तोरणे व पताकादी लावून व दुपटी आदी मऊ वस्त्र घालून पाळणा उत्तम प्रकारे सजविण्यात आला. माता पुत्रास औक्षण करून बाळंतविडा दिला गेला. दया, करुणा, क्षमा, शांती, भक्ती, विरक्ती आदी स्त्रीरूपाने तर ज्ञान, विवेक, वैराग्य, तेज, धैर्य, औदार्य, सद्भाव, आनंद, पावित्र्य, मांगल्य, स्नेह आदी तिथे पुरुषरूपाने महाराजांच्या हृदयात आश्रय मिळावा म्हणून प्राप्त झाले होते. नंतर वरवंटा ठेवून व गोविंद घ्या कुणी गोपाळ घ्या, श्रीराम घ्या कुणी श्रीकृष्ण घ्या, विठ्ठल घ्या कुणी पांडुरंग घ्या असे म्हणून बाळाला पाळण्यात घालण्यात आले व कान फुंकून सर्वानुमते बाळाचे नाव प्रल्हाद असे ठेवण्यात आले. सर्वांनीच प्रल्हाद नामाचा गजर केला. त्यावेळी सौभाग्य योग असून पुष्य नक्षत्र लागले होते. आमच्या बाळ महाराजांचे बारसे पुष्य नक्षत्रावर आणि सौभाग्य योगावर संपन्न झाले. नंतर पाळणा हलवून रामकृष्णांचे पाळणे म्हणण्यात आले. मायबाईंनी क्षणभर विठ्ठलाकडे पाहावं व बाळाकडे पाहावं. तोच विठ्ठल बाळरूप होऊन पाळण्यात पहुडल्याचा भास तिला होऊ लागला व ती बाळाला नीज रे गोविंदा म्हणून अंगाई गीत गाऊ लागली. खणा नारळांनी सुवासिनींच्या ओट्या भरून गोरगरिबांना अन्नदान करण्यात आले. ते गोजीरवाणं गोंडस बाळ पाहून कुणाची दृष्ट लागू नये म्हणून माता भगिनी बाळाची दृष्ट काढू लागल्या. बाळाला अंगणात गायीजवळ नेऊन बाळाच्या मुखावरून गोपुच्छ फिरविण्यात आले. आपापल्या भावाप्रमाणे हा चिमुकला बाळ कुणाला राम, कुणाला श्याम, कुणाला भक्तराज मारुती तर कुणाला कयाधूचा प्रल्हाद वाटू लागला. बारसे करून आलेली मंडळी आपापल्या गावी परत गेली. बाळ दिवसेंदिवस वाढू लागला. सव्वा महिना झाल्यावर बाळाला श्री सखाराम महाराजांच्या दर्शनासाठी लोणीला व श्री सच्चिदाश्रम स्वामींच्या दर्शनाला लोणारला घेऊन गेले. बाळाला पाहून श्री सच्चिदाश्रम स्वामी अत्यंत प्रसन्न झाले व गंगामायकडे पाहून म्हणाले, या बाळाच्या रूपाने श्री नरसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा आशीर्वाद फलद्रूप झाला आहे बरं. उणेपुरे 2.5 महिन्याचे होता होताच बाळराजे पालथे पडू लागले. दृष्ट लागेल असे बाळसे बाळाला जन्मतःच होते. पाळण्यात असो, मांडीवर असोत किंवा खाली जमिनीवर असोत, ते सदैव हसतमुख व आनंदी असत. ते अजिबात रडत नसत. त्यांचे रडणे जणू काही विकत घ्यावे लागे. साधू संत सत्पुरुष पांडुरंगाच्या दर्शनासाठी आप्पांच्या गृही येत असत तेव्हा बाळाला पाहून जात. वैराग्यशील असणाऱ्या साधू संतांनाही बाळाला उचलून घेण्याचा मोह आवरत नसे. बाळाला पाहून तो त्यांना अवतारी वाटे. तसं ते आप्पाजवळ बोलून दाखवीत. येणाऱ्या जाणाऱ्या कुणालाही बाळाकडे पाहून त्याचं कौतुक केल्याशिवाय राहवतच नसे. आजोबा आजीला त्याचं खूप कौतुक वाटे.
4 महिन्याचे होता होता ते पुढे सरकण्याचा प्रयत्न करू लागले. त्याची ती प्रगती व पुढे पुढे जाण्याची धडपड पाहून आप्पा विरक्त असूनही प्रेमअतिरेकाने त्याला उचलून त्याचे मुके घेत. इकडे नारायणशास्त्री व काशीबाईंना सारखी सुनबाई व बाळाची आठवण येऊ लागली म्हणून त्यांनी आणण्याचे ठरवून त्यांनी आप्पास तसे कळविले व नारायणशास्त्री स्वतः नातवाला व सुनेला आणण्यास वेणीला गेले. तिथे 2 दिवस थांबून त्यांना साखरखेर्ड्यास घेऊन आले. काशीबाई तुकडापाणी ओवाळून बाळाला घरात घेऊन आल्या. बाळाला देवासमोर ठेवून त्यांनी देवाला नमस्कार केला व बाळाला मांडीवर घेऊन त्याचं मुखचुंबन करून त्याचे लाड करू लागल्या. काशीबाई गंगामाय व बाळाला घेऊन श्रीरामदर्शनास राममंदिरात गेल्या व बाळाला रामरायाच्या चरणावर घालून पुत्रप्रेमाने याचा सांभाळ करावा म्हणून त्यांनी रामरायाची गहिवरून प्रार्थना केली. गंगामाय बाळाला घेऊन आल्याचा समाचार कळताच गावातील आबालवृद्ध स्त्री पुरुष बाळाला पाहण्यासाठी अण्णाकडे येऊ लागले. बाळाला पाहून सर्वांना आनंद होई. असो. साधक हो, पुढील भागात आपण परमपूज्य श्री प्रल्हाद महाराज यांच्या बाललीला ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते 9422843253 अथवा सुनील दादांच्या 9892608401 या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.